नमस्कार मित्रांनो, यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत. मोहन पाटील म्हणून शेतकरी आहेत कुच्ची गावातलेच आणि इथं शेतातच धामीन आलेला आहे. सारखा त्यांना सतत भ्या घालतोय, पण शेतकऱ्यांना अजूनही लक्षात येत नाही की असे साप शेतीत पाहिजेत. त्यांचं मत आहे धामीन आहे. आपण तो बघूया कोणत्या जातीचा तर आहे पहिला.
हरभऱ्यात गेलं ते दिसतंय
केवढा आहे?
लांब तिथूनच आत्ताच गेलं ते कोपऱ्यावर आहे कॉर्नरवर, तिथं बसलो हरभऱ्यात. मला काय झाले, गड्यांनी झोला दिल्यामुळे काय करता येणार, आज काढायचंच होतं. एक गडी आहे माझ्याकडे. तिथे इथं बघ बरं, इथं बसले रे. हां हां, अरे आत्ता परवा जाशील ना, त्यावेळीच गेलं बघ.
मोठा आहे ना?
मोठा आहे मोठा आहे, काय म्हणत आहे तुझं चॅनल बघतो त्यामुळं साप तर काढायला लागेल.
साप इकडे दिवसा चालू केलं, तिकडे व्हिडिओ बंद कर 2 मिनिटं.
ती चिमटा घे की.
नाही लागत. हातान धरा, हातान धरा.
चावायला जम्पिंग कसली करते.
लय वाईट जम्पिंग म्हणजे अशी वर ही होतं त्याचं विष चढतं का रे? हा, पण घाबरूनच जातं का माणूस?
कसं असते माहिती आहे का धामणीचं? विषारी जात वेगळी, नाग बोनस आणि हे काय उंदरं खायला सगळ्यात हे भारी आहे हो.
म्हण्या
आता उंदरं होणार कशाने उंदर राहणार मला सांगतोच ना तू. एक एक रॅट स्नेक मला वाटतंय कमीत कमी 200-300 उंदरं खातोय.
ही
होय,
अरे अजून असत आम्ही ठोकाच टाकणार रे, बाकी काय करतो.
ठोका टाकून धामणी मेल्यानंतर काय करायचं?
घाबरते रे बायका, घाबरते त्या, बाकी काय विषय नाही.
कामाला येत नाही काय?
कामाला यायची बंद झाल्या. आम्हाला रोज दिसते रे नारळ फोडा म्हणते.
हा, रोज नारळ फोडा.
<laughs> मग नो नो, रोज नाही दिसलं की नारळ फोडा म्हणते मसोबाला.
ह्याला ये मसोबाचा. इष्टी कुठे आहे माझी? कोणती?
व्हिडिओ थांबव. चॅनलमध्ये आपलं स्वागत. हा धामण मोहन शिवाजी पाटील राहणार कुच्ची, हे नात्यानं माझे भाऊच आहेत, वडील भाऊ. त्यांच्याच घरी हा साप पकडलेला आहे. आणि मित्रांनो, कोण तर शेतकरी काय करतं, ही तुमच्यात किती वेळा दिसली तुम्हाला?
10-12 वेळा दिसलं की.
10 ते 15 वेळा दिसली. एकदा STP पशी आलते, STP पशी आलते.
भाऊ आहे.
आणि मित्रांनो, याला कोणतर जखम झालेलं आहे पूर्वी, आता ती जखम वाळून आलेली आहे. आणि असे साप शेतीत उंदरं खाण्यासाठी गरजेचे आहेत. असे साप शेतीतून बाहेर सोडणं म्हणजे चुकीचं आहे. कमीत कमी वर्षाला एक रॅट स्नेक 300 उंदरं खाऊन जीवन जगतोय. 300 उंदरं जरी कमी झाले तर शेतकऱ्याचा हा मित्र आहे खऱ्या अर्थानं, दुश्मन नाही आहे. तुम्हाला काय याची भीती काय वाटते नेमकी?
पण त्या रानात बायकाच कामाला येईना त्या बघून.
काय म्हणतात बायका?
बायका म्हणते ते मसोबाला नारळ फोडा.
बायका म्हणतात म्हसोबाला नारळ फोडा. मित्रांनो, आमच्या भागात देवानं म्हसोबा जो दैवत आहे त्यानं थैमांड घातलेला आहे. नाग असो किंवा धामण असो, प्रत्येकाला ते म्हसोबाचीच वाटत्या. मी काल व्हिडिओ अपलोड केलेला आहे म्हसोबाच्या बाबतीत, आणि तसं काय नसतं, ही अंधश्रद्धा आहे, महिलांची अंधश्रद्धा आहे आणि ती निघली पाहिजे.
महिला म्हणते ते हो.
आणि नारळ फोडून हे असा साप जात नसतोय मित्रांनो, साप वाचला पाहिजे. आज पर्यावरणात सापांची गरज आहे, माहीत नसल्यामुळं आपल्याला असं वाटतंय. आता हा मुलगा बघा, जवळून पाहिला ही दृष्टी, हा जवळून पाहतोय, हा धामण भेतोय का बघा. आपल्याला वाटतंय फक्त की नाही, तेव्हा त्याच्या आजीचा काळजाचा ठोका चुकतोय. मुलाच्या जवळ साप दिसला तर, हा साप जरी डिवचला तरच चावतोय, अन्यथा असा येऊन चावत नाही कोणाला. आता बघा, तो मुलगा भेतोय का, तो लहान आहे, जर म्हटलं तर तो धरणार, पण लोकांचं गैरसमज आहे की साप चावतोय. आता हा शेतकरी आहे जो भेलेला होता, तुला बघितल्यावर पहिल्या वेळी भीती वाटली होती.
<laughs> इकडे होय होय.
आता मित्रांनो बघा, पहिल्या वेळी यांना भीती वाटलेली होती हा साप पाहिल्यानंतर. आता हा त्यांच्या जवळच साप जातोय, भेटत का बघा. भेऊ नको, हल नको, हल नको, अरे नाही जावत, हल नको तू, अरे हल नको.
अरे चावील रे,
बघा, आपण जरी जाणीवपूर्वक मित्रांनो याच्यावर जरी पाय दिला तरच साप चावतोय, अन्यथा साप असा चावत नाही.
तू सोड माझ्या.
आणि थोड्याच वेळात आपण याला पॅक करू आणि ते
अरे बाबा पायाला
अरे डेप्युटी सरपंच, डेप्युटी सरपंच, डेप्युटी सरपंच धरा.
थोड्या वेळात पॅक करतो.
आणि गाबडी गेला नाही शाळेला, ह्याला भीती सांगून घाल गळ्यात.
ए घाल, शाळेत जात नाही. ए
शाळेला गेला नाही, संडासमध्ये जाऊन लागला.
आणि असे साप दिसले
पिशवी नाही तरी घ्या ना.
ठीक आहे,
टिक्क देईन, टिक्क देईन.
ही तिथून पोत्यात बांधते मी तिथून पोती.
तू एसटी घेऊन लागलाय फिरायला, एवढा धाडशी गडी आहे ह्यो.
तू काय भेला नाही ना त्याला?
शिव नाही घेऊन घाबरत नाही. हा इकडे इकडे. तू शाळेत का गेलाय? गाडी गेलीच आहे.
अरे बाबा, आता ते टोळ घालायला लागली पायाला ही द्या.
नाही, तुम्ही फटकं पोत दिलाय. हे पिशवी द्या दुसरी, अशी काय त्याची मोहन आणि दुसरी ते डबा नको, डबा नको, पिशवी द्या.
अगं दुसरी नाही, डबा आहे का डबा प्लास्टिकचा?
ना तू चांगलं आहे की रे.
नाही, फाटून निघून बाहेर जाईल.
फाटून त्यातनं बाहेर निघतं लगेच.
आणि तू कशाला चाललाय मग?
हा मित्रांनो, अशा रीतीनं आपण पॅक करून थोड्याच वेळात त्याला चांगल्या ठिकाणी पर्यावरणात सोडू.
गेला कुठून कोणाच राहिल बघ बाई. त्याचाच खाली.
बांधायचं तुम्ही.
आणि अशा रीतीनं मित्रांनो हा साप आपण थोड्याच वेळात कुठं लांब अंतरावर पर्यावरणात सोडून देऊ. रीतीनं मोहन शिवाजी पाटील यांचे लाख लाख अभिनंदन. यांनी या सापाला जीवदान दिलेलं आहे. यांच्या शेतीत घराशेजारला आलेल्या आणि प्रत्येकाने असंच जीवदान सापाला द्यावं. आत्ताच आपण मोहन शिवाजी पाटलांच्या धरलेला धामण जातीचा साप आहे. शेतकऱ्यांना सांगूनही रानातलं साप धरायला लावतात. फोन केला की म्हणतात घरात निघालाय असतोय तो कुठं तर रानाच्या जवळपासच गेलेला घरातून पळून मित्रांनो. आणि साप कोणत्या देवाचं नसते, जे बिनविषारी साप आहेत ते शेतकऱ्यांना ओळखलं पाहिजे. आणि जरी मित्रांनो शेतकऱ्यांनी ठरवलंच की साप मारायचा नाही किंवा सापाला वाचवायचं, भ्यायचं नाही, उंदरं खाणारा साप आहे, तरी पण रोजगारी लोक, लेडीज कामाला येणाऱ्या द्राक्ष बागेत ते त्या म्हणतात नाही हा देवाचा आहे आणि शेतकऱ्यांना त्रास करतात. आणि माणसानं अंधश्रद्धा वाढलेली आहे, या अंधश्रद्धेवर विश्वास ठेवू नये. कारण विषारी आणि बिनविषारी सापांच्या जाती ओळखता आल्या की साप हा वाचतोय आणि साप हा पर्यावरणातला हिस्सा आहे मित्रांनो, आणि तो साप वाचला पाहिजे. आणि अशा रीतीनं हा धामण जो साप आहे तो मी सोडतोय, तो पहा कसा आहे. हा बघा कसा आहे धामण जातीचा साप, बघा मित्रांनो.